ज्ञान ज्ञान फायदा तुला मुक्ती मिळेल तो देव एक आहे त्याचं तू नाम घे त्या देवाच नाव आहे पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा साई बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वरती आकाश आहे तुझ्या देव आहे साधना कर पुन्हा उलट पुन्हा उलट फिरा लाकडा घर्षण कर दुधात दुनीय क्रिया कर उसात साखर आहे प्रक्रिया कर हृदया देव आहे साधना कर म्हणूनच साडे सातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञान देव पण तेच ज्ञान प्रत्येकाला आहे प्रत्येकाला आहे वाजवण्याचं ज्ञान आहे गाणाऱ्याला गाणाऱ्याच ज्ञान आहे माई शिचिमोल्याला त्याचं ज्ञान आहे पण ते ज्ञान परमार्थच चालत नाही पुस्तकी ज्ञान आहे पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही व्हॅल्युएशन ऑफ मॅन इज डिपेंड अपॉन इज नॉलेज अँड करेक्टर्स विदाऊट नॉलेज मॅन हॅज ए नॉन लिव्ह माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही जी विद्वान असतात त्यांच्याकडे संपत्ती असते अहो संपत्तीचा नियम आहे जी माणसं वागून हलकटे त्यांच्याकडेच पैसे अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वडाय बिडी नाही कवडीचं काम करतील त्यांना उच पैसे पैसा लक्ष्मी त्यांच्याला आहे ना आणि लक्ष्मी कधी भी मूर्ख माणसाचे घर राहत मग तुम्ही कोणत्या श्रीमंताच्या घराचा पा सोमवार आणि एकादश नाही एखाद नाही मग थोरलं पोर ये मधलो डॉक येतून जाईल घडणार अहो त्याच उत्तर नीट ऐका पापाची पापा लक्ष्मी कधी सुखानं जगू येत नाही आणि नीतीची लक्ष्मी दागडा राबता धोका देत अहो एक वाक्य सांग एक वाक्य मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्यांनी कधी पाहू शकत नाही मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्यांनी कधी पाहू शकत नाही आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सट किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही इस्टेट किती असू द्या आई बाप्पांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा वाहू शकत आता आपल्याकडं सुशिक्षित कोणाला म्हणतात आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात काय लोक म्हणले होतो माणूस सुशिक्षित येऊ का उभे जेवतो अरे उभ्या न जेवतो म्हणजे त्याला मुळव्याच आहे म्हणून उभ्या न जेवतो का काही लोक म्हणले तू माणूस सुशिक्षित येऊ हो? का कुत्र्याबरोबर हिंडतो अरे त्याला जोडीदार नाही त्याला हिट होतो कुत्र्यावर काही लोक म्हणले तो हो? माणूस सुशिक्षित येऊ का बायको हातात धरून हिंडतो अरे बायकोवर विश्वासच नाही हो आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात ज्याच्या आईच्या गालावर असूय ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे ज्ञान देव ज्ञानच देव ज्ञानवर आहे पहिले सुशिक्षित सत्तर वर्षाच्या म्हातारेच पसायदान पाठ नाही फक्त जन्माला पोरं पायद्या गेले ना तू झाले मी ह्याला काही केलं नाही काही नाही गेलं बाप जिंकली स्कॉर्पिओ घेतली नाईंटी पिला तिच्यावर धाडाकला आत्मा झाला काही नाही गेलं बापाचा गुण ठाईकला स्कॉर्पिओ घेतली हायवे ना गेला धाब्यावर जेवला नाईन्टी मारली कॉकटेल झालं डिवायडर मधून हात गेला जाग्या मेला तरी माणसं म्हणले एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला गेलाच मरण मारायचे अ एकदा नीती घासाळी ना तर माणसंच काहीच जायला लागत नाही आपोआप जात ती आता एक वाक्य सांगा हायवेच्या जा कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये आहेत जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये आणि तो विचारतो ओवाडा आणू गप्पा जमिनीचा मालक तु, तुम्ही पहा महाराज आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना वाटे दिस या गर, सगड़ी सगड़ी चा चा? चा काल चहा नाही सगळी सगळी गरिबाच पुढे पु कडक कपडे घालणार चहा बन ना म्हणणार जे शिव्यातलं आपल्या पोरेन काल तुला खड्डा घ्यायला घ्या इकडे चहाला पैसे निघाय चहा कोणचा पिणार गरीबाचा सुताराचा जी माणसं तर ला चहा पिणार तू या ना समाधान नाही महाराज हो नाही नाही आजही पाहतो भांडे घासणारी बाई ती श्रामाला चढती ती सर्दी नाही तिला शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध येई ना तिला श्रीमंताची लिफ्टन वर जाती लिफ्टन खाली येते मनक्यात ग्या डोळ्याला अंधार येते अगं बाई तुझं कधी तरी का आला त्याला तरी मोकळ कर थोई भुतून ठुला त्यालाही दुसरी करता तू तूही बोलताना सुटना नाही वाजवा

ज्ञानच देव आहे पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही पुरावा अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्ती शिवाय घडू शकत नाही म्हणून आज कीर्तनाला घेतील मग नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फाईन आहे दुसरा मुद्दा सुरू झालाय कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना विढाल विढाल दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणारा ना सुटणार दरिद्रे वाणी नाही ते तोंड सोडून देऊन हात लावून दाढी लात तांगडेवर करंगुटी भागवा याच नाही याच नाही हो लांब उभं राहायचं पहिल्या पंक्तीला जावायचं चांगल्या चप्पल जोडवाय हसा पण भामटेवाने आपल्या कीर्तनाला बसायच नाही इथं येऊन असं दे जसा दुष्काळ तो एक ठेव सोडला का इथे येऊन ना असं बस आणि तसंच मी ह्याला मग काही कायची गॅरंटी का चिंताच करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही चिंता करून करायचं काय ना तुम्ही तुम्ही बोलायचं तुम्ही बोलायचं दोघांनी मिळून करायचं ते किर्तन पटापटा बोला जायचं भाम ठेवणे बस नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणून तुया या म्हणायचं त्याच्या दुधाचं ज्या ते जमणार नाही आपल्याला NAKO KEDA da kona não te agostita. Não KARU da caruco, não te agostita. KARU coque da caruco, não te agostita. चिंता बिंता करायची नाही फक्त आवाज येतो सर्वांना माग ओ माहिला म्हंटल आवाज येतो ना सर्वांना येतो तुमचा आवाजच येतो हॅलो आता क्लिअर जरा दुसरा माईक बदलून दिला चिंता चिंता विता करायची नाही फक्त पटापटा बोल जायचं आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा आयुष्यात चार गोष्टीची चिंता करायची नाही आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध बाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखं बाप मिळणार नाही सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस पिकली ना पिकली दररोज काळीकर पहिली नाहीत <imitation> दोन शरीराचे इंद्रिय पुणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा वाप मिळणार नाही आई बापांवरती भाषण नका करू आई बापांवरती कादंबऱ्या नका काढू आई बापांवरती कथान कीर्तन नका करू ऐंशी टक्के आमच्या कीर्तनकारांनी आई बाप भांडवल केलाय रोज उठून अर्धा अर्धा आई बाप आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली तिची लाल करायची बा संपलं कीर्तन आणि या लाल करण्यापैकी समाजाचं वाटर झालं मार अर्धा तास आई अर्धा तास बाप आणि हा या। हा यांनी म्हणायचं काय या आईची माहिती सांगितली बाई माया तो खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई खरच बाई बाबा असं आता असा दे, दे का पशी वाटे मया पाप्याचे पण मला चिन्याला उचलून पडलं बाई पण मी रडले नाही बाई पण बाबा जे ढस धा सर रडले ग बाई ढस रडले तुझ्या डवाक्यात फरक झाला बाई अगं बाई त्यांना दुसऱ्याची आई सांगितली त्याची आई नाही सांगितली त्याची आई त्यांना ती तीन वेळा लाईट बंद करून आणली तुला काय माहिती नाही नाही आई बापांवरती भाषणं नका करू आई बापांवरती कादंबऱ्या नका काढू आई बापांवरती कथान कीर्तन नका करू आई बापू सांभाळायला शिका अरे ज्याच शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्ध आश्रमात तू आईची माहिती सांगितो रोडू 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 आईची माहिती सांगित आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अजून आश्रमात नाही पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार येत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आहे जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात दोन्ही टॉमी संगच या काला आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमच्या या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्ध आश्रमात नेऊन टाकल मजेत आहे तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो मस्त हसतात बिसतात चांगलंय मग हे जिन्यात बसले हे कोण आहे हे तिचे वडील आहे अरे अरे तो पुलावरून फेकून तो कशाला सांभाळित त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल <laughs> आणि लोक म्हणतात जग सुधारलं काय डोंबल सुधारलं धोतर गेला पैजामा आला पैजामा गेला जीन्स आली जीन्स गेली बरोबर आली हळूहळू लोक मोकळी होत आली काय सुधारली लोक <laughs> आता इथ आला अजून इथ भर वर म्हणजे आला महात्मा